नमस्कार, मी श्रीरंग खरे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं आपण विविध मान्यवरांना स्टुडिओमध्ये बोलवत असतो, त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो की रणनीती काय असेल पक्षाची, त्यांची, त्यांच्या स्थानिक भागाच्या विकासासाठी त्यांचं विजन काय असेल, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण चर्चा करत असतो. आज आपण स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे भाजपचे फायर ब्रँड आमदार नेते गोपीचंद पडळकर यांना आणि त्यांच्यासोबत बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत माझे सहकारी सागर कुलकर्णी देखील आहेत. पडळकर साहेब, तुमचं स्वागत आहे या स्टुडिओमध्ये. वाद आणि गोपीचंद पडळकर हे समीकरण आहे. वाद निर्माण होतो का तुम्ही आता चुंबकासारखे झालात की वाद आपोआप ओढला जातो तुमच्याकडे?
एखादी गोष्ट खरी बोलायला गेली तर ते मग काही लोकांना पचत नाही, रुचत नाही. तुझी काय लायकी आहे, तू एवढ्या लोकांच्यावरती बोलतो, असं ते होतंय. समजा एखादा माझा शब्द इकडं तिकडं होत असेल, गावाकडं राहतोय म्हटल्यावर, परंतु आम्ही काही मुद्दे मांडतो त्याच्यावरती कुणीच येत नाही. आत्तापर्यंत जेवढे मी मुद्दे मांडले त्याच्यावरती कधी चर्चा झाली नाही. पण गोपीचंद पडळकर असा बोलला, गोपीचंद पडळकरची जीभ घसरली, गोपीचंद पडळकरनं महाराष्ट्राची संस्कृती खराब केली, अमुक तमुक, हे असं सुरू होतं. परंतु आम्ही काही मुद्दे मांडतो त्या मुद्द्यावरती चर्चेला कुणीच येत नाही आणि त्यामुळं मग वादाचे विषय राज्यभर तयार होतात.
पण पलीकडच्या साईडने आरोप असा होतो की तुम्ही मोठमोठ्या नेत्यांवर आरोप करता आणि त्या नेत्यांवर आरोप केल्यामुळे तुम्हाला आपोआप प्रसिद्धी मिळते.
अरे मोठे पन्नास पन्नास वर्ष जर तुमच्याकडे सत्ता असेल तर प्रश्न कुणाला विचारायचा? ज्यांच्याकडे सत्ता नाही त्यांना विचारायचा का? तुम्ही एकोणीसशे सत्तरपासून तुम्ही राजकारणात सक्रिय आहात आणि तुम्ही अनेक वेळा महाराष्ट्राची सत्ता ताब्यात ठेवली आहे आणि मग जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न मांडायचे नाहीत का? तुमच्यावरती बोलायचं नाही का? हे तर काही लोकांची टोळी तयार झाली की हे लय मोठी लोक आहेत, ह्यांच्यावर तुम्ही बोलायचं नाही, हे काय म्हणतील तेच खरं. ते जर पश्चिमेकडे सूर्य उगवतोय म्हटलं तर पश्चिमेकडं, ते जर म्हटले दक्षिणेकडे उगवतोय तर दक्षिणेकडं. अरे असं कसं चालेल? कुणी तर बोललं पाहिजे ना या विषयावरती. आणि म्हणून जी मी भूमिका घेतलेली आहे ती या लोकांना पचत नाही. आम्ही कोणीतरी मोठे नेते आहोत, मग तुम्ही असं कसं काय बोलू शकता, ह्यांच्यावरती तुम्ही बोलायचं नाही. अरे असं कसं होईल? आम्ही जे बोलतोय त्याला उत्तर द्या ना तुम्ही. मोठे असला काय आणि छोटे असला काय, आपण सार्वजनिक जीवनामध्ये काम करतोय, मग तुम्हाला नुसती सारखी तुमची स्तुतीच कोण करेल? तुमच्याकडे काय स्तुती पाठक असतील ते स्तुती करत राहतील, आम्ही कशासाठी करू? आम्हाला जे गावगाड्यात वाटतं, गावगाड्यावरती अन्याय झाला आहे त्यावरती आम्ही बोलतोय.
पण तुमच्या भाषेवर आक्षेप घेतला जातो.
हे बघा, भाषेवरती आक्षेप घ्यायचा विषय जेव्हा मी ग्रामीण भागामध्ये राहतो, ग्रामीण भागातली भाषा तशी आहे ना. मी काय कुठं काय शहरात राहायला नाही, सदाशिव पेठेत मी वाढलो नाही ना, मी नाकातनं आवाज काढून बोलायला. अरे मी गावाकडं राहिलोय तर माझी गावाकडचीच भाषा येणार ना.
गावाकडं सहज बोलतो ना आम्ही. आता तुम्ही सगळे गावाकडचे, सहज तुम्हाला हे कट्ट्यावरती बोलताना, पानपट्टीवरती चर्चा होताना, हॉटेलमध्ये बसलो चहा पिताना सहज माणूस एकमेकांना असा बोलत राहतो. समजा मी ते बोललो, बरं ठीक आहे, माझा एखादा शब्द असेल तो बाजूला ठेवा ना, पण जेव्हा मुद्दा येतो त्याच्यावरती तुम्ही चर्चा करा. मी तुम्हाला विनंती करतो की ज्यांना ज्यांना वाटतंय की मी वाद तयार करतो त्या सगळ्या लोकांना इथं बोलवा स्टुडिओत, त्यांची आणि माझी समोर समोरासमोर मुलाखत घ्या, त्यांना तुम्ही प्रश्न विचारा, मला विचारा, चर्चा होऊ द्या ना. चर्चेला पण हे तयार नाहीत.
पण तुम्ही वयाचा आदर पण नाही ठेवत असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे आता वयाचा आता मी काय आई बनवून शिवाय दिल्या कोणाला?
नाही, पण त्या दिल्या नसल्या तरी
तुम्ही आमच्या पिढ्या बर्बाद केल्या तेव्हा चालतंय. तुम्ही चार चार पिढ्या तुम्ही मातीत घातलेल्या आहेत, त्याच्यावरती आम्ही आवाज उठवायचा नाही. तुम्ही पै पाहुण्याचं राजकारण करणार महाराष्ट्रामध्ये सगळ्या पार्टीतल्या लोकांना बरोबर घेऊन, हे कसं काय चालेल?
नाही, पण पडळ
ह्याच्यावरती आम्ही बोलायचं नाही. आमच्या मताचा तुम्ही उपयोग करून घ्यायचा सर्व छोट्या छोट्या लोकांचा, त्यांना तुम्ही काहीच द्यायचं नाही परतावा, त्याच्यावरती बोलायचं नाही मी.
पण पडळकरांचा रोख हा सर्वाधिक पवारांवरच का इतका राग?
मग पवारच होते ना. तुम्ही सगळे लोक म्हणता की पवार लय मोठा माणूस आहे. पवारांच्याकडेच एवढी वर्ष सत्ता होती, चार वेळा ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, केंद्रामध्ये ते सत्तेमध्ये होते, केंद्रातल्या मोठ्या मोठ्या पदावरती ते राहिलेले आहेत, अनेक वर्ष अलायन्समध्ये त्यांची सत्ता आहे. तर मग त्यांच्यावर नाही बोलायचं, त्यांना प्रश्न विचारायचं, मग विचारायचे कोणाला सांगा ना, त्यांना विचारू तुम्ही. आत्ता तुम्ही सगळेजण असं म्हणताय की बाबा पवार सगळ्यात स्ट्रॉंग लीडर आहेत, मग स्ट्रॉंग लीडर असतील तर प्रश्न विचारल्यावर काय वाईट वाटायचं कारण आहे? त्यांनी उत्तर द्यावं ना. आम्ही कोणीतरी मोठे आहोत या भ्रमातनं त्यांनी बाहेर आलं पाहिजे, त्यांच्या पार्टीनं बाहेर आलं पाहिजे. तुम्ही कोणी मोठे लोक नाहीत, तुमचा सगळा विषय महाराष्ट्रातल्या लोकांनी ओळखला आणि तुम्हाला तुमची जागा दाखवून दिलेली आहे.
तुम्हाला वाटतं प्रस्थापितांच्या विरोधात तुम्ही जो बंड पुकारला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, त्यामुळे तुम्ही तुम्हाला मिळालेली पब्लिसिटी फार मोठी होती, तुमच्या मागे क्राऊड पण प्रचंड आहे, आता तुमच्या मागे खूप नवीन तरुण पिढी पण येते, पण असंही असताना आता भाजपामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रस्थापित येतात.
हे बघा, भाजपामध्ये प्रस्थापित येत असले तरी भाजपामध्ये नेतृत्व जे आहे ते प्रस्थापित नाही ना, ते सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं नेतृत्व आहे. Devendra Fadnavis साहेब ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये काम करतायत ते सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन काम करतायत, सर्व समाजाला न्याय देत आहेत. त्यामुळं भाजपमध्ये कार्यकर्त्यांची तशी मानसिकता होत नाही. कुणी जरी आलं आणि काही जरी झालं तरी भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व हे सर्व समावेशक भूमिका घेतं, सर्व लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करतं आणि तशा डिसिजन घेऊन त्याच्यावर अंमलबजावणी झालेली आहे. नुसतं काय असं बोलण्यासारखं नाही, भाषणात सांगायसारखे मुद्दे नाहीत, भाजप कृती आहे.
बरं, नाही पण भाजपचे नेते सांगतात की भाजपचा D N A O B C आहे, मग तरीही अनेक वेळा म्हणजे आत्ता जे वेगवेगळे आरक्षणाचे मुद्दे येतात अशा परिस्थितीमध्ये दोन्ही बाजूनी भाजपाच्या नेत्यांची कोंडी होताना दिसते.
नाही, कोंडी बिंडी काय नाही. भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्याच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ओबीसी मंत्रालय स्थापन करण्याचा निर्णय सरकारनं घेतला. ह्याच्या अगोदर का नाही झाला ओबीसी मंत्रालय?
सरकार नव्हतं, मुख्यमंत्री नव्हते, निर्णय घेता येत नव्हते. परंतु Devendra Fadnavis साहेबांना वाटलं की एक मोठा ओबीसीचा घटक आहे, ज्या घटकाच्या मत्तीवरती आपण सरकारमध्ये येतोय, तर त्या घटकासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून ओबीसी मंत्रालय स्थापन केलं. वेगळं खातं, वेगळा मंत्री, वेगळे सचिव, वेगळे सगळे अधिकारी आले. हा काय छोटा निर्णय नाही. ओबीसीने जायचं कुठं होतं अगोदर? सामाजिक न्याय विभागातून किती योजना येत होत्या? नव्हत्या येत योजना, लोकांच्यापर्यंत पोचत नव्हतं. महाज्योती नावाची संस्था स्थापन केली Devendra Fadnavis साहेबांनी. त्यावेळेस मराठा समाजासाठी सारथी स्थापन केली.
हम्म.
हे लोकांना मान्य नाही, ज्यांना बरं वाटत नाही त्यांना. अरे अनेक हजारो मुलं, गरीब मराठा समाजाची मुलं सारथीची मदत घेऊन अधिकारी झालेत, क्लास वन झालेत. मी तिथं आंदोलन करतोय, त्यांच्यासाठी प्रयत्न करतो, मला मुलं भेटतात ना की Devendra Fadnavis साहेबांच्यामुळं आज मी क्लास वन अधिकारी झालोय. Devendra Fadnavis साहेबांच्यामुळं मराठा समाजाचा मुलगा दिल्लीमध्ये यू पी एस सीचं प्रशिक्षण मोफतमध्ये घेतोय. ओबीसींच्या बाबतीत तर हे कधी शक्यच नव्हतं. ओबीसींसाठी महाज्योती स्था संस्था स्थापन केली. पहिल्यांदा संस्था स्थापन केल्याच्या नंतर त्याला बजेट कमी होतं.
हम्म.
ते वाढवलं.
अरे मोठ्या प्रमाणात आम्ही त्या सगळ्या विषयामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या ह्या बाब लक्षात आणून दिल्या की ओबीसीचा एक मोठा समूह आहे.
पण तरी तरीही ओबीसी संघटना, मराठा संघटना या सातत्यानं महायुती सरकारविरुद्ध आणि खास करून देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात इतके आक्रमक का असतात?
हे बघा हे बघा आता शेवटी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब आहेत.
त्यांचं समाधान का नाही होत? त्यांची जात आडवी येते.
ते तर आहेच की, ते शंभर टक्के आहे. Devendra Fadnavis साहेबांच्या जातीमुळे त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु महाराष्ट्राची निर्मिती झाल्याच्या नंतर एक नेता असा महाराष्ट्राला लाभलाय. मी सर्वांना विनंती करेन, माझा नेता आहे म्हणून नव्हे, तुम्ही सगळे बारकावे तपासा ना. तुम्ही ज्या नेतृत्वाला मानतात त्याची बारकावे तपासा, माझ्या नेत्याची पण बारकावे तपासा. असा नेता महाराष्ट्राला लाभलाय की महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांनी जपला पाहिजे. असा नेता तुम्हाला लाभू शकत नाही परत, की जो सर्व घटकांचा विचार करतो, त्यांच्याकडं तेवढं नॉलेज आहे, त्यांच्याकडं तेवढं टॅलेंट आहे आणि त्यांच्याकडं तेवढी प्रामाणिकता आहे, द्वेष नाही त्यांच्याकडं.
नाही, पण शरद पवारांसारखे नेते पासून ते खाली आपण म्हणू की जरांगेंसारखे नेत्या थेट टार्गेटवर फडणवीस.
हे बघा, पवारांना किती झाडावरती चढवायचं हे पण तुम्ही सगळ्या लोकांनी ठरवलं पाहिजे. पवार हा इतका मोठा विषय, पण आता आणि परत वाद तयार, Gopichand Padalkar असा बोलला, गोपीचंद, अशी नाही परिस्थिती. मला सांगा, पवारांच्या सोबत अनेक पार्ट्या देशामध्ये झाल्या. त्या आता जयललिता किती वेळा मुख्यमंत्री झाल्या तिथं स्वतःच्या हिमतीवरती, बावीस बावीस तेवीस तेवीस त्यांचे खासदार दिल्लीला गेले. ममता बॅनर्जी आता आमच्या विरोध पार्टीतले आहेत, ममता बॅनर्जी आता त्या किती वेळा मुख्यमंत्री झाल्या, किती त्यांचे खासदार निवडून येतात, किती आमदार त्यांचे निवडून येतात. अरविंद केजरीवाल काल परवा अण्णा हजारेंच्या आंदोलनात घोषणा देणारा माणूस, भारत माता की जय, वंदे मातरम ह्या घोषणा देणारा माणूस, तो तिथं दोन वेळा तीन वेळा मुख्यमंत्री झाला. इकडं अखिलेश यादव असेल, त्यांचे वडील मुलायमसिंह यादव असतील, इकडं लालू प्रसाद असतील, राबडी देवी असेल, नंतर आता तेजस्वी त्यांच्याबरोबर काम करणार असेल, आता परत एक स्टॅलिन तिकडं आहे.
हम्म, हम्म.
कितीतरी त्यांच्या शंभर दीडशे मरेत आमदार जे निवडून आणतायत, वीस वीस तीस तीस खासदार निवडून आणतायत, त्या तुलनेत पवारांना जमलंय का सांगा? Devendra Fadnavis साहेबांनी सलग तीन वेळा शंभरच्या वर आमदार निवडून आणले. तुम्ही त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही त्यांना टार्गेट केलं, काय झालं? महाराष्ट्रातल्या लोकांनी त्यांना स्वीकारलंय, हे तुम्ही समजून घ्या ना.
पण
महाराष्ट्रातल्या पूर्ण जनतेने त्यांना स्वीकारलंय.
पण आमदार निवडून आणत असताना त्यांच्यावर आरोप असा होतो किंवा तुमच्या पक्षावर आरोप होतो की तुम्ही दुसऱ्या पक्षातले लोक फोडून जे जिंकण्याची क्षमता असेल तुम्ही त्यांना स्थान देता, मग कलंकित असले किंवा नसले तरी.
अरे मग पवारांनीच पक्ष फोडावं असं तुमचं गणित होतं ना अगोदर. पवारच पक्ष फोडतेत, पवारच पक्ष फोडतेत असं होतं ना अगोदर. लोकांना भीती वाटते, अरे पवारांनी लक्ष घातलं तर काय तर होईल. आता ते Devendra Fadnavis साहेबांच्यावरती लोक विश्वास ठेवतात. पक्ष फोडतात म्हणजे काय, त्यांना काय मारून आणतोय? लोक विश्वास ठेवून येत आहेत ना, त्यांच्या व्हिजनवरती विश्वास ठेवून लोक येत आहेत. त्यांच्यावर काही जबरदस्ती करून नाहीत आणलेली लोक. त्यांना वाटतं की आपण आता बदललं पाहिजे, आपण भाजपच्या सोबत गेलं पाहिजे, एक नेता महाराष्ट्रासाठी काम करतोय तर त्यांच्या पाठीमागं पाठबळ उभा केलं पाहिजे.
पण मग हे जे चित्र रंगवलं जात आहे सध्या की महायुतीमध्ये नाराजी आहे, कारण महायुतीतल्या घटक पक्षांचेच कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी आपल्याकडे वळवले जात आहेत, खास करून ठाण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये आपण जे परिस्थिती बघितली किंवा इतर राज्याच्या भागांमध्ये परिस्थिती बघितली, हे काय आहे?
हे बघा, महायुतीमध्ये ह्या महायुतीमध्ये आमचे तिन्ही नेते जे वरिष्ठ लेवल आहेत ते वरच्या लेवलला नक्की हा विषय बसून मिटवतील, काय नाही त्यामध्ये एवढं. लोकांच्यामध्ये वादविवाद असणं पार्टीमध्ये जिवंतपणाचं लक्षण आहे. आमचे नेते सक्षम आहेत, त्या विषयावरती नक्की मार्क काढतील. म्हणून महाविकास आघाडीवाल्यांनी लय काय त्याचा आनंद व्यक्त करण्याची आवश्यकता नाही, त्याचा फायदा तुम्हाला होणार नाही, कारण तुमच्याकडे लोक नाहीत ना.
नाही तुमच्या
जेव्हा तुम्हाला निवडणूक लढवायची असते तेव्हा तुमच्याकडे उमेदवार सक्षम लागतो, तुमच्याकडे उमेदवार नाहीत, मग तुम्ही ह्यांच्यात भांडण कधी लागलं मग आमचा फायदा काय, त्याचा उपयोग महाविकास आघाडीला होणार नाही.
मग या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काय चित्र असेल?
पडळकरांना एक मिनिट,
आता स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं चित्र अगदी स्पष्ट आहे. महायुतीच्या सोबत लोक आहेत, त्यामध्ये भारतीय जनता पार्टी नंबर वनची पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीच्या सोबत मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवार आहेत आणि मोठ्या प्रमाणात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पार्टी एक नंबरला येणार आहे. महायुतीचा तर प्रश्न नाही, महायुती एकदम पूर्ण शक्तीनिशी महाराष्ट्रामध्ये येणार आहे. हे तर गणित आता आज या घडीला दिसतंय.
महायुतीचे तिन्ही नेते सगळे निर्णय घेतील असं सांगतात, त्यात अजितदादा आहेत. एकेकाळी तुम्ही अजितदादांना प्रचंड टोकाची टीका केली, आता एवढं बोलताना ते डायजेस्ट होतंय
अजूनही करतात.
नाही नाही माझा आणि तो विषयच नाही ना, पण आता महायुती म्हणून मला बोलावं लागेल ना.
का तुम्हाला? <laughs> म्हणजे
माझा आणि त्यांचा काही विषय नाही, मी त्यांच्या कुठं खात्याकडे बी जात नाही, त्यांच्या ऑफिसला पण, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. माझा तो विषय, माझा नेताच एवढा खमके आहे, मला कुणाकडे जायची आवश्यकताच नाही आणि मी जात पण नाही.
मग निधी निधी
निधी माझा नेताच मुख्यमंत्री आहे, निधीची मला कसली अडचण आहे? निधी मला काहीच अडचण नाही.
दा दा
निधी मोठ्या प्रमाणात मला जतला साहेबांनी दिला आहे आणि साहेबांचं लक्ष जतला असल्यामुळं मला कुठली अडचणच इथे येत नाही. आज दोन महिन्याच्या आतमध्ये मला आर टी ओ कार्यालय दिलं.
शक्य आहे का सांगा? जत सारख्या ठिकाणी आर टी ओ कार्यालय वेगळं दिलं, M H fifty nine
तिथे इंडस्ट्री पण आणतात ना, solar energy काय तर आणतात.
M I D C मला दिलेली आहे, परंतु अजून तिथं एम I D सीमध्ये त्यांनी पासथ्रू जाहिरात पण दिली होती, परंतु हे जे एन पी ए इकडं लांब असल्यामुळं अजून तिथं उद्योजक यायला तयार नाहीत. तर माझा पाठपुरावा सुरू आहे मुख्यमंत्री महोदयांच्याकडं की त्यांनी एक मोठी इंडस्ट्री आम्हाला जतला द्यावी. आता दोन हजार एकर जागा मी उपलब्ध करून दिली आहे.
बरोबर. नाही, पडळकरांना म्हणजे तुमचं सगळ्यात जास्त अगेन्स्ट जे पॉलिटिक्स आहे ते पवारच्या विरोधात आहे. तुम्हाला आता अनेक वेळा असं आम्ही बघतो की सोशल मीडियामध्ये की तुम्ही अजित पवारांच्या बाबतीत आता फार सॉफ्ट झालेलं आहे, त्यामुळे पण अनेक जण ट्रोल करतो तुम्हाला. तुमच्या टार्गेटवर शरद पवार
आता हे
खास करून आता
असतात, विशेषतः
बघा, मी बोललो
जो
रोहित पवार असतात.
का त्याचा वाद तयार होतो, माझ्यामुळे माझ्या नेत्याला त्रास होऊ नये ना, म्हणून मला शांत बसावं लागतं.
हां,
खास करून आता जो जमीन घोटाळा उघडकीस आला पार्थ पवारांचा, मग
त्यावर तुम्ही <laughs> परत काहीच बोलत नाही.
नाही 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 मुख्यमंत्री महोदयांनी त्याविषयी स्पष्ट सांगितलं की बाबा चुकीचं काम मी खपवून घेणार नाही. लगेच त्यांनी गुन्हे वगैरे दाखल केले, त्या प्रक्रिया सुरू झाल्या ना. त्यामुळं जेव्हा कुठं न्यायच मिळणार नसेल तेव्हा मला भूमिका घ्यायला लागली असते, परंतु आमचा नेता चुकीचं काम करणाऱ्यांना पाठीशी घालत नाही हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळं त्या विषयामध्ये माझ्यापर्यंत नंबरच आला नाही ना बोलायचा.
पडळकर साहेब, गेल्या काही कालावधीमध्ये विशेषतः दोन हजार चोवीसच्या काही आधी आणि नंतरनं महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा हे पोलरायझेशन प्रचंड झालं. जरांगेंना एवढी हवा कोण दिली का, असं तुमचं स्वतःचं एक ॲनालिसिस आहे सगळ्या गोष्टीमध्ये? आणि पुढे
हे बघ, आता हवा कोणी दिली काय दिली हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. मी त्याशिवाय उघड बोलणार नाही का, मी आणि बोलून कशाला वाद तयार करायला, परंतु
नाही, तुम्ही सांगा आम्हाला काय
नाही काय की आम्हाला
नाही, वाद वाद हे तुमच्यासाठीच
त्यातून
काही गोष्टी
असतं ना.
नाही नाही पर <laughs> हे बघा, त्यांना हवा देण्यामुळं काय झालं, मराठा समाजाचं नुकसान झालं यामध्ये.
कळतात त्या अर्ध्या अधुऱ्या असतात. तुम्ही तुम्ही ग्राउंडवर काम करता, तुम्हाला माहिती असतं.
हे समजून घ्यायला पाहिजे मराठा लीडरनी.
हम्म.
तुम्ही कारभाऱ्याच्या भूमिकेमध्ये होता. एखादं पूर्वी आपल्याकडं गावाकडं आता पण असते एकत्र कुटुंब पद्धती आहे आपल्याकडं. एक कारभारी असतो, एक बैलका असतो, एक मेंढका असतो, एक शेतीचं काम करतो, एक इकडं तिकडं काहीतरी दुसरे काही छोटे मोठे आपले व्यवसाय असतो करतो. ते सगळे आणून कोणाला देतात?
बरोबर. हम्म.
कारभाऱ्याकडं. सगळेच कारभारी होत नाहीत. आणि मग तो कारभारी बघतो कोणाच्या मुलीला शाळेचं कुठं ॲडमिशन घ्यायचं आहे, मुलाचं कुठं ॲडमिशन घ्यायचं आहे, त्याला कपडे घ्यायचे आहेत का, दिवाळी आली दिवाळीला काय करायचं, किंवा हॉस्टेलला एखाद्याला ॲडमिशन, तो सगळं बघत असतो कारभारी.
हम्म, हम्म.
आणि मग तो कारभारी जर चुकीचा वागायला लागला तर घर फुटतं, वेगळे राहायची पाळी येते त्यांना.
हम्म.
मराठा समाज हा सामाजिक विनेमध्ये कारभारी आहे. तुम्ही मेन मुख्य भूमिकेत आहात आणि तुम्हीच आता असं वागायला लागला लोक बघणार कोणाकडं. त्यामुळं आज जरी मराठा समाजाला वाटत असलं की बाबा आम्हाला हे फायदा होतोय, तर त्याचा फायदा नाही, उलट दहावीस वर्षानंतर त्यांच्या लक्षात येईल की बाबा यामुळं मोठं नुकसान झालेलं आहे.
पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ती धार कमी झालेली आहे जी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळेला आपल्याला बघायला मिळाली होती, कारण ही स्थानिक पातळीवरची निवडणूक आहे.
नाही नाही आता तरी वातावरण एवढं काही गढूळ वाटत नाही मला ग्रामीण भागामध्ये.
नाही पण जरांगे,
मराठा आणि ओबीसी जो वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु आत्ता ती परिस्थिती, मी गावात फिरतोय पण आत्ता तशा पद्धतीची धग पश्चिम महाराष्ट्रात नाही. मराठवाड्यामध्ये काही प्रमाणात आहे, विदर्भात काही प्रश्नच नाही, परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये अशी काही परिस्थिती नाही.
कारण लोक एकमेकांशी बोलणं टाळायचे,
तुम्ही म्हटलात एक
खरी परिस्थिती आहे, खरी परिस्थिती आहे, परंतु आता ती हळूहळू हळूहळू सगळं सॉफ्ट व्हायला लागलं.
एकमेकाशी व्यवहार टाळायचे.
नाही पण तुम्ही म्हणलात की जरांगेने नुकसान केलं. नुकसान केलं म्हणजे काय केलं मग?
नाही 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 आता तुम्ही आता सगळी लोकं तुमच्या मराठा समाजाच बरोबर होती ना, तुम्हाला नेता मानत होती, तुम्हाला आमदारकीला लोकं सोबत होती, तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकच तुमच्यासोबत होती.
मराठा समुदायाची. हम्म.
आता तुम्हीच अशी परिस्थिती निर्माण केल्याच्या नंतर तर लोकांच्यामध्ये शंका तयार झाली ना, कारण नसताना काहीच गरज नव्हती ना.
हम्म. बरोबर.
बट छोट्या लोकांना प्रोटेक्शन द्यायची जबाबदारी करता म्हणून मराठा समाजाची आहे.
हम्म.
छोटे छोटे गावात राहणारे घटक आहेत, सुतार, कुंभार, लोहार.
नाही, पण मग बारा बलुतेदारांच्या विरोधात एवढ्या टोकाची विधानं करून ही अस्वस्थता त्यांनी वाढवली का असं तुम्हाला म्हणायचं आहे?
आता ती परिस्थिती झाली ना राज्यामध्ये, एकदम टोकाची परिस्थिती झाली ना.
हम्म.
एखादा सुतार गावामध्ये सरपंच व्हायचा होता, त्याचं जर कुणबी सर्टिफिकेट एखाद्या गावात मिळालं तर त्याचं सुतारचं सरपंचपद गेलं, कुंभाराचं सरपंचपद गेलं, लोकांच्यामध्ये राहतंय ना. अरे बाबा, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्हाला कुठं संधी मिळत होती तर ती आता संधी आम्हाला मिळणार नाही, अशी भीती ओबीसींच्या मनामध्ये तयार झाली.
हम्म, हम्म.
पण या सगळ्या आंदोलनामुळे मराठा समाजाचं नुकसान झालं असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही आता बघा ना तुम्ही किती सर्टिफिकेट मिळाली आज घडीला मी तुमच्याशी बोलत असताना, त्यांनी जाहीर करत नाही ना किती सर्टिफिकेट तुमच्याकडे आली ह्याच्याबद्दलचा आकडा अधिकृत नाही ना.
हम्म, हम्म.
चोपन्न लाख नोंदी सापडल्या, अठ्ठावन्न सापडल्या, साठ, हे फेक आकडे टाकून काय उपयोग आहे?
बरं.
त्यात मराठा समाजाचं हित काय आहे?
हम्म.
तालुका तालुक्याची जेव्हा चोपन्न लाख आकडे जेव्हा तुम्ही म्हणता, मग आपल्याकडे तालुकेच किती आहेत?
हम्म.
विदर्भातला अगोदरच मराठा कुणबी झाला होता, विदर्भाचा विषय संपला.
बरोबर आहे.
कोकणातला मराठा म्हणतोय आम्हाला कुणबीचा दाखला नको, कोकणाचा विषय संपला. इकडं पालघरला पूर्ण आदिवासी बहुल जिल्हा आहे, ठाणे पूर्ण आदिवासी बहुल जिल्हा आहे, आणि इकडं आगरी कोळींचं मोठं प्रमाण आहे, ती मुळात ओबीसी आहेत. मुंबईमध्ये मराठा मूळ असण्याचं काही कारणच नाही, ही आगऱ्या कोळींची मुंबई आपण ऐकतो. मग राहिलं काय? कोकण यातनं वजा, विदर्भ यातनं वजा, इकडचा आपला पालघर गेला, ठाणे गेला आणि मुंबई रायगड इकडचं गेला विषय.
मुंबई रायगड गेला.
मग राहिला नंदुरबार गेला, तो पूर्ण बहुल आदिवासी बहुल जिल्हा आहे, तिथं मग नाशिक, जळगाव, धुळे तीनच राहिले आणि मराठवाड्यातले आठ जिल्हे आणि आपलं पश्चिम महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्रात येईल. हम्म. हम्म.
मग इथं चोपन्न लाख नोंदी असतात का? म्हणजे तुम्ही समाजाला पण फसवताय, ही गोष्ट लक्षात आलेली आहे लोकांच्या.
जरांगेंबद्दल काय मत आहे तुमचं?
हे माझं काय मत असायचं कारणच नाही.
माणूस म्हणून कसे आहेत?
नाही नाही ते लढतायत समाजासाठी, परंतु जी भूमिका घेऊन लढले त्यातनं आउटपुट काय?
हम्म, हम्म.
द्वेष निर्माण होण्याशिवाय दुसरं काय झालं नाही. आज त्यांना त्याचं बरं वाटत असेल, पण त्यातनं मराठा समाजाचं हित नाही.
आता ज्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्या निवडणुकांसाठी खास करून तुमच्या मतदारसंघामध्ये नेमकं काय चित्र आपल्याला बघायला मिळेल? एक, दोन, विजन काय आहे तुमचं?
हे बघा, मी जत विधानसभा आणि खानापूर आटपाडी विधानसभामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जातोय. जत नगर परिषदेची निवडणूक आता लागलेली आहे. आमचे तेवीस प्लस एक तेवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष उमेदवार आमचे उभा आहेत आणि बहुमतानं जत शहराची जनता भारतीय जनता पार्टीच्या सोबत उभा राहील, नगराध्यक्षाला निवडून देईल.
नगराध्यक्ष.
आणि ग्रामीणमध्ये नऊ जिल्हा परिषदचे गट आहेत, अठरा पंचायत समितीचे गट जतमध्ये आहेत, तर सर्वच्या सर्व झेडपी निवडून यायला आम्हाला काही अडचण नाही.
पण विजन काय असणार तुमचं?
व्हिजन माझं जतसाठी असं आहे की जत तालुक्याला दुष्काळी तालुका म्हणून महाराष्ट्र ओळखतो.
बरोबर.
दोन वर्षाच्या नंतर जत तालुक्याला दुष्काळी म्हणण्याची कुणाची हिंमत राहिली नाही पाहिजे, असं काम देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये आम्ही जतमध्ये उभा करतोय. जतमध्ये सर्वात जास्त ऊसतोड मजूर आहेत, पस्तीस हजाराच्या वर ऊसतोड मजूर आहेत. आणि मी विधानसभेला शब्द दिलाय की देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये आम्ही प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती पाणी घेऊन जाणार, की जेणेकरून एकही माझी मायमाऊली ऊसाचा कोयता घेऊन ऊसतोडीला जाणार नाही. आणि आमचा शब्द आम नक्की आम्ही पाळणार, तो पूर्ण करणार आहे. दुसरा विषय बेरोजगारीचा होता, तर दोन हजार एकरामध्ये एम I D C आम्ही मंजूर करून घेतली. आमचा प्रयत्न सुरू आहे की एखादी मोठी फॅक्टरी आली पाहिजे, पण आजपर्यंत अजून त्यात मला यश आलं नाही. पण माझा सातत्यानं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडं आणि उद्योगमंत्री महोदयांच्याकडं पाठपुरावा सुरू आहे. आत्ता विजन माझा असा आहे की जत तालुक्याचा मी अभ्यास केला, मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय, देशामध्ये असा कुठला तालुका नसेल की जिथं तीस मंदिर अशी आहेत जिथं लाखो लोक येतात.
हम्म.
तीस मंदिरं.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही तुमच्या तालुक्याचा पण अभ्यास करा, पंढरपूरला तुम्ही राहताय एक मंदिर, पण बाकी नाही. तीस अशी मंदिर आहेत, कर्नाटक आणि महाराष्ट्रातली लोकं तिथे येत आहेत. आणि म्हणून मी मुख्यमंत्री महोदयांच्याकडं मागणी करतोय, जत ही दुष्काळी भूमी नाही तर ती देवभूमी आहे.
अरे.
जतला देवभूमी राज्य सरकारनं घोषित करावी आणि तीस मंदिरांचं एकत्रित सर्किट करून एक विकास आराखडा आम्ही सरकारकडे देतोय आणि तो विकास आराखडा सरकारने मान्य करावा, अशा पद्धतीची मागणी मी सरकारकडे करतोय. जत शहरासाठी तर सरकार मला खूप ताकदीनं पाठीमागं उभं आहे. आठ आठ दिवस पाणी येत नाही, आता पाण्याच्या योजनेचं काम सुरू आहे, बंदिस्त गटारची प्रस्ताव दिलेला आहे, दीडशे कोटीच्या रस्त्याचा प्रस्ताव दिला आहे. आणि विशेष म्हणजे शंभर एकरची फॉरेस्टची जागा होती, त्यामध्ये आम्ही प्राणी संग्रहालयाची मागणी केली आणि राज्य सरकारनं त्या प्राणी संग्रहालयाला मान्यता दिलेली आहे आणि तो प्रस्ताव आता केंद्र सरकारकडे जातोय. जर जतला प्राणी संग्रहालय शंभर एकरात झालं तर आजूबाजूच्या चार पाच जिल्ह्यातली लोकं जतला पर्यटनासाठी येऊ शकतात.
हम्म. हम्म, हम्म.
रोजची जर दोन हजार लोकं पकडली तरी जतला आम्हाला एक चांगलं पर्यटन केंद्र म्हणून जत पुढे येईल.
बरं.
जाता जाता एक धर्माचा मुद्दा काढलात. मधल्या काळामध्ये धर्माच्या मुद्द्यावरून बरंच राजकारण झालं, तुमच्याकडनंही आरोप केले गेले, विरोधकांकडनंही आरोप केले गेले. नेमकी महाराष्ट्राची परिस्थिती धर्माच्या बाबतीत काय? तुम्ही धर्मांतरणाचा मुद्दा विधानसभेत सातत्यानं उचलत आलेला आहात.
बघ काय, हा विषय राजकीय नाही, हा आमचा राजकीय अजेंडा नाही, परंतु धर्मांतरण करण्याच्या बाबतीमध्ये जी लोकं प्रयत्न करतायत त्याबाबत आम्ही गंभीर आहोत.
गावाकडं तुम्ही येताय, गावाकडं खेड्यापाड्यामध्ये, आणि त्या लोकांना आमिष दाखवताय, तुम्हाला मदत करतो, घर बांधायला काहीतरी पैसे देतो, चार पत्रे देतो, सिमेंटची पोती देतो, दवाखान्यात मग तुमचं पेशंट आहे आम्ही काहीतरी प्रार्थना करतो, चमत्कार घडवून आणतो, हे जे सुरू आहे आणि तुम्ही धर्मांतरण करताय, ह्याला आमचा आक्षेप आहे. जर तुम्ही फसवून त्यांच्या अडाणीपणाचा गैरफायदा घेऊन, त्यांच्या अज्ञानपणाचा गैरफायदा घेऊन आणि त्यांना आमिष दाखवून जर धर्मांतरण कुणी करण्यासाठी येत असेल तर त्याच्या विरोधामध्ये आम्ही ठाम भूमिका घेणार.
पण त्याच्यावरनं वातावरण पेटतंय.
नाही उद्या काय पेटायचं ते पेटू द्या. आणि जनतेनं यायचं आणि हिंदूंचे लचके तोडायचं हे कसं काय शक्य आहे? तुमचं गावाकडं कामच काय आहे?
म्हणजे कुंभमेळ्यामध्ये पण फक्त हिंदूंचेच दुकान हवे असावेत असा एक सूर येतो, तर समर्थन करता तुम्ही?
नाही केलं पाहिजे ना. तुम्ही जर असे फतवे काढत असाल की ईदच्या वेळेस, तुम्ही मोहरमच्या वेळेस तुम्ही ठराविक लोकांच्याकडून खरेदी करा, अशी जर तुमची पॉम्पलेट जर लोकांच्याकडे आली तर मग हिंदूंनी भूमिका काय घ्यायची, बघत बसायचं का? दोन्ही बाजू बघा ना, दोन्ही बाजू. अगोदर पत्र कुणी काढलं? तुम्ही तुमच्या सणाच्या वेळेस पत्र काढताय की अशा अशा दुकानातूनच खरेदी करा, मग हिंदूच्या लोकांनी अशी भूमिका घेतली तर त्यात गैर काय?
नाही, पण तुमच्या या भूमिकेमुळे तुम्ही असाल, नितेश राणे असाल किंवा संग्राम जगताप असतील, हे सगळेच एकदम टार्गेटवर येतात.
नाही नाही, टार्गेटवर येऊ द्या ना, आम्हाला काय त्याचा फरक पडत नाही. हिंदूंच्या हिताची जी भूमिका घेणं आवश्यक आहे त्यामध्ये आम्हाला टार्गेट केलं काय आणखी काय केलं काय त्याचा आम्हाला फरक पडत नाही. आम्ही त्या विषयावरती बोललं पाहिजे. अरे मुलींना तुम्ही फसवून घेऊन जाताय आणि परत वर्ष दोन वर्षानंतर सोडून देताय, ह्याच्या कोणीच बोलत नाही.
पण गृह खातं तुमच्याकडे आहे, तुम्ही कारवाई करू शकता.
मग चाललं ना, गृह खातं जर आहे म्हणून तर आता बऱ्यापैकी लगाम बसली या सगळ्या गोष्टीला. उठायचं, सरकारी जागेत अतिक्रमण करायचं, तिथं काय प्रार्थना स्थळं उभा करायचं, अरे काय तुम्ही घ्या तिकडं, त्याला मान्यता घ्या, सरकारची परवानगी घ्या, करा ना. का उठलं का तुम्ही प्रत्येक जागेत घुसायचं, हे कसं काय शक्य आहे? सरकारी जागेमध्ये अतिक्रमण करणं हे कुणाला तर मान्य आहे का?
बरोबर.
मान्य असेल तुम्ही हा शंभर शंभर दोन दोनशे एकरामध्ये अतिक्रमण करताय, त्यामध्ये बांगलादेशी आणून ठेवताय, कुठले रोहिंग्या आणून ठेवताय, यावरती सरकारनं भूमिका घ्यायची नाही का? बोललं पाहिजे. आम्ही तर लोकप्रतिनिधी, आम्ही आमच्याकडे बाब निदर्शनात आली आम्ही लगेच तो विषय सरकारला लावून धरणार.
बरं
आणि मुख्यमंत्री इतके सक्षम आहेत, तुम्ही ते प्रतापगडाचं अतिक्रमण बघ किती वर्ष सुरू होतं, विशाळगडचं अतिक्रमण किती वर्ष सुरू होतं, रायगड किल्ला त्याचं नाव छत्र निजामपूर ग्रामपंचायत, कसं काय शक्य आहे? मुख्यमंत्री महोदयांच्या लक्षात आणून दिलं, सतरा दिवसात नाव बदलून टाकलं. असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळालाय, सतरा दिवसामध्ये नाव बदललं, एका वर्षाच्या आत अहमदनगरचं नाव बदलून टाकलं, औरंगाबादचं संभाजीनगर करा, अठ्ठ्याऐंशी पासूनचा प्रयत्न होता, अठ्ठ्याऐंशी पासून ते बावीस तेवीसला पूर्ण झालं.
बरं
म्हणजे आता ईश्वरपूरचं चाळीस वर्ष मी ऐकतो, ईश्वरपूर इस्लामपूरचं ईश्वरपूर करा, इस्लामपूरचं ईश्वरपूर करा, चार महिन्यात माननीय देवाभवनी करून दिलं.
हम्म.
नाही, पण मग तुम्ही हे करता ते सगळं पो हिंदू पोलरायझेशनसाठी करता असा एक आरोप तुमच्यावर होतो मग थेट.
नाही नाही, कोणाला काय आरोप करायचे ते करू द्या. मग हे काय तुमचे कोण लागतेत का? अहमद, औरंगाबाद, औरंगजेब तुमचे कोण काय नातेवाईक आहेत का?
ज्यांनी देशाच्या विरोधात काम केलं, ज्यांनी धर्माच्या विरोधात काम केलं, ते तुमचे हिरो कसे काय असू शकतात? ज्यांना वाटतं की आम्ही मतासाठी राजकारण करतो, हे तुमचे काय आजोबा पंजोबा कोण नातेवाईक आहेत का ज्यांची नावं आम्ही बदला म्हणतोय? तुम्ही म्हणताय याचं राजकारण आहे, मग तुमचा हेतू काय ते तर सांगा ना. ज्यांनी मंदिरं तोडली, ज्यांनी मूर्त्या तोडल्या, ज्यांनी महिला भगिनींच्यावरती अन्याय केला, त्यांना तुम्ही कसं काय सपोर्ट करू शकता?
आपण एक येत्या काळामध्ये आपण विविध विषयांवर अशाच पद्धतीनं चर्चा करणार आहोत, ज्यामध्ये देखील आपण गोपीचंद पडळकर यांना पुन्हा आमंत्रित करणार आहोत, कारण वेगवेगळे मुद्दे त्यामध्ये चर्चिले जातात, त्यांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केला जातो, लोकांना नेमकं काय हवं आहे याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केला जातो. मात्र तुर्तास या चर्चेमध्ये इथेच थांबूया. वेळ खूप झाले. तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.